नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना आपला संध्याकाळचा व्हिडिओ आहे आणि सगळं रेसिपी शूटच आहे. आता हे तूप करायला घेतलेलं आहे. हा व्हिडिओ एडिट करून सरलास किचनवर नक्कीच येणार आहे. आज भाकरी आधी करून घेतल्या आणि दिवसभर ना जीव थोडा थकलेलाच होता. म्हटलं जाऊ द्या संध्याकाळचं ना असंच काहीतरी करूया म्हटलं, पटकन करून घेऊया, म्हणजे थोडंसं खूप गरम गरम खायच्या भानगडीत काही पडायचं नाही म्हटलं. तर भाकरी करून घेतल्या आणि भाजी करायची होती. तर भाजी म्हटलं काय करावी हा विचार होताच, पण मग म्हणजे जोड भाजी लागते खैरनार सरांना. पण मी विचारलं म्हटलं सकाळी जर आपण मटण आणलेलं होतं, खाल्लं होतं ना, अर्धं ना अर्धं उरलेलं आहे म्हटलं, मग अर्ध्याचा रस्सा करते. तर हा व्हिडिओ कालचा आहे बरं का, आज सोमवार आहे. तुम्ही म्हणाल की सोमवारी पण असा व्हिडिओ टाकता का, तसं काही नाही. हां, मी आता मसाला वाटून घेते. बघा खोबऱ्याचा किस आहे ना तो भाजून ठेवलेला असतो, म्हणजे मी चांगला भाजून आणि बारीक करून ठेवते, म्हणजे मग मसाल्याचं वाटण करायला ना पटकन होतं आणि चटकन भाजी पण आपली तयार होते. तर आता नेमकं संपलेलं आहे बरं का, पण आजच्या भाजीपुरतं होतं, तर तेवढं मी काढून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. काही खडे मसाले घातले आणि आज अजिबात काळा मसाला वापरायचा नाही म्हटलं. सकाळी साधा अगदी तिखट कांदा वगैरे टाकून केलं होतं आणि आता थोडंसं खडे मसाले आणि खोबरं वगैरे वाटण करून भाजी करायची आहे. आणि ही पण भाजी खूप छान लागते बरं का. थोडी कोथिंबीर टाकायची राहून गेली होती, लसूण कोथिंबीर असं सगळं टाकलं आणि मस्त असं वाटण करून घेतलं. चला तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तेल टाकलं, मसाला टाकला, चांगला तेल सुटस तर परतवला ना मसाल्यातलं तेल तवंग असा छान निघतं आणि भाजीला तवंग पण छान येतं. आणि म्हणजे कसं डोळे खातात ना. आणि माझी ना थोडीशी बेडगी मिरची असल्यामुळे काय आहे, थोडीशी म्हणजे माझी बेडगी मिरचीच वापरात असते जास्त करून, तर त्याच्यामुळे ना तवंग छानच येतो, डोळे खातात आधी ना आपले <laughs> आणि त्रास अजिबात नाही होत बेडगी मिरचीचा. बघा कसं मस्त एक नंबर भाजी झालेली आहे ना, अगदी तवंग असलेली आणि अजिबात तिखट नसलेली. माझ्या पद्धतीची मिरची जर तुम्ही कराल ना तुमची भाजी नक्की अशीच होईल. आणि मिरचीचे व्हिडिओ पण आपले शेअर केलेले असतातच, उन्हाळ्यात नक्की बघा वाटल्यास तर, जेव्हा तुम्ही मिरची मसाले कराल त्यावेळेस बघा. तर चला आता तूप करून घेते. कधी पण तूप करताना ना लोणी चांगलं धुवून घ्यायचं पाणी टाकून, दोन तीन पाण्याने चांगलं लोणी धुतलं ना तर तुपाला अजिबात वास लागत नाही आणि टिकतं पण तूप खूप दिवस. तर चला आता याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, अजिबात हाताला लागत नाही. सगळं पाणी काढून घेते आणि तूप काढायला ठेवते. तर बघा हे आमचे गबरू शेट कसे येऊन बसलेले आहेत ना, किचनच्या बरोबर दरवाजासमोर येईल. आणि आम्ही जर नॉनव्हेज आणलं ना तर त्याच्यासाठी पण आणतोच, तर त्याला माहिती असतं आणि त्या वासाने तो तेवढी जागाच सोडत नाही. <laughs> तूप बघा मस्त झालेलं आहे ना, आणि पटकन होतं बरं का. अशा पद्धतीने केलं तर जास्त गॅस पण आपला वाया जात नाही आणि तूप पण अगदी भरकन होतं. सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा, नंतर अगदी मंद आचेवर होऊ द्यायचं आणि चमचा किंवा एखादी बशी टाकून ठेवायची. तूप एकदम मस्त होतं, म्हणजे ओतून पण जात नाही. आणि बघा एकदम छान असं कडून झालेलं आहे, तूप पण किती सुटतंय बघा, अगदी छान असं लोणी तयार झालेलं होतं. आणि स्वच्छ धुतल्यामुळे काय झालं, जास्त पाण्याचा अंश राहिला नाही आणि तुपाला जास्त वेळ पण लागला नाही आणि झालेलं पण मस्त आहे. चला तर मग आता झालेलं तूप आता बाटलीमध्ये भरून घेते, एका काचेच्या बरणीमध्ये ठेवते मी.
जवळजवळ अर्धा किलो तीन पावशेर असं तूप झालेलं आहे. तूप भरपूर झालं आहे. तर आता हे चांगलं पंधरा दिवस मस्त पुरेल. तर आणि काही जास्त दूध नाही आणलं जात. दूध मात्र ना एकदम म्हणजे गोठ्यातलं आहे बरं का, इथे एक म्हणजे पाण्याचा अंश नसलेलं दूध आहे, त्याच्यामुळे ना एवढी साय पण निघते आणि तूप पण होतं आणि घरचं तूप खायला मिळतं अगदी मस्त शुद्ध. आणि बघा आपण लोणी केलं आणि नंतर जे काही दूध उरलं होतं म्हणजे जी साय असते ना त्याचं आपण लोणी करतो, त्याच्यानंतर थोडं पाणी वगैरे घालून तयार करतो, तर हे दूधच असतं ना, तर याचं म्हटलं पनीर करून घेऊ. तर आता पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे गरम करायला आणि थोडंसं असं कोमट झालं का म्हटलं त्याच्यामध्ये लिंबू पिळू. तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगर टाका, पण लिंबू शक्यतो टाकायचा, नॅचरल थोडंसं करायचं. लगेच आपला पनीरचा गोळा तयार झाला आहे. थोडासा का गोळा होईना म्हटलं पनीरचा, म्हणजे पनीर थोडं जरी तयार झालं पण हे आपलं घरचं आहे ना, याची ना दोन कांदे चिरून भुर्जी मस्त होते. पनीर भुर्जी खूप भारी लागते. नाही तर पुलाव जर असा एक दोन जणांचा करायचा असेल तर तेव्हाही वापरता येतं. कदाचित मी पुलावमध्ये पण वापरू शकते बरं का हे, कारण आमचा दोन जणांचाच पुलाव असतो, त्याच्यामुळे काही खूप लागत नाही. पुलाव म्हणण्यापेक्षा बिर्याणी, पनीर बिर्याणी, पनीर पुलाव किंवा व्हेज पुलाव याच्यामध्ये पण आपण थोडं थोडं हे प चार पाच पीस जरी टाकले तरी होऊन जातं ना. थोडे थोडे सगळ्या भाज्या असतात आणि याचे पण पाच सहा पीस होतील. तर आता पिळून घेते आणि याचं याच्यावर छोटासा असा खलबत्ता आहे तो ठेवून देते. फक्त आपली होती साय, तर साईपासून आपण किती पदार्थ तयार केले. तूप झालेलं आहे, पनीर झालेलं आहे. आणि पनीरपासून तुम्ही <laughs> म्हणजे ना एखादी समजा तुम्ही बर्फी वगैरे करत असाल तर त्याच्यात मावा म्हणून पण तुम्ही याचा उपयोग करू शकतात. तर चला याच्यावर आता खलबत्ता ठेवते, मस्त असं पाणी निथळून जाईल आणि अर्ध्या तासाने बघा एकदम मस्त असं पनीर आपलं तयार झालेलं आहे.
स्वयंपाक तसा माझा पूर्ण झालेला आहे आणि इथे मी बाकीचं जेवणाचं आणून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला माझा इथपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला आणि माझं गावाकडचं <laughs> मस्त छान मला तरी आवडतं आहे जीवन, तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा छानच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.